नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. वलनी येथे सावित्रीबाई फुले जयंती साजरी, क्रांतीज्योती ट्युशन क्लासेसचे आयोजन. पवनी तालुक्यातील वलनी येथील हनुमान मंदिर परिसरात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सदर कार्यक्रमाचे आयोजन येथीलच क्रांतीज्योती ट्युशन क्लासेसच्या वतीने दिनांक तीन जानेवारी रोजी करण्यात आले होते. या जयंती सोहळ्याचे औचित्य साधून येथे वृक्षारोपण, चिमुकल्यांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी चिमुकल्यांमध्ये स्टेज डेअरिंग निर्माण व्हावी या सद्भावनेतून चिमुकल्यांना स्टेज उपलब्ध करून दिला. या कार्यक्रमादरम्यान उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. मान्यवरांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवन कार्यावर प्रकाश घातला. तसेच प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी लेझिम नृत्य, गांधी विद्यालयातील चिमुकल्यांनी नृत्याचे सादरीकरण केले, तर क्रांतीज्योती ट्युशन क्लासेसच्या चिमुकल्यांनी सावित्रीबाईंच्या जीवनपटावर भाषणे दिली. सदर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पवनीचे ठाणेदार नरेंद्र निस्वादे, वनरक्षक अनिल झंझाड, सतीश जिपकाडे, लिनेश सेलोकर, अनिल मुंडले, भारत मेश्राम, नामदेव मेश्राम, शत्रुघ्न वैद्य, वलनीचे उपसरपंच सचिन तिगरे, भारत गजापुरे, निशिगंधाताई गजापुरे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, आशा सेविका आणि गांधी विद्यालय व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वलनी येथील कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रूपांजली सेलोकर यांनी सांगितले. संचालन रतन लांडगे यांनी केले, तर आभार नैना सावरबांधे यांनी मानले.